राज्यातील पहिली ते पाचवी, पहिली ते दहावी, आठवी ते दहावी, आठवी ते बारावीच्या शाळांमधील मुख्याध्यापक पदासाठीच्या संच मान्यता निकषात बदल करण्यात आलाय. नव्या निर्णयानुसार मुख्याध्यापक पदासाठी शंभर विद्यार्थी असणं आवश्यक असल्याचं निश्चित करण्यात आलंय. शालेय शिक्षण विभागानं याबाबतचा शासन निर्णय जाहीर केलाय. पदनिश्चितीच्या धोरणामध्ये सुस्पष्टता आणण्यासाठी राज्यातील प्राथमिक, उच्च माध्यमिक, माध्यमिक शाळांमधील विद्यार्थी पटसंख्येच्या आधारावर शिक्षक पद निश्चित करण्याबाबतचा निर्णय पंधरा मार्च दोन हजार चोवीस रोजी घेतला होता. यात मुख्याध्यापक पदासाठी दीडशे विद्यार्थी संख्या निश्चित करण्यात आली होती. मात्र या निर्णयाला विरोध करण्यात आला. आता सुधारणा करून मुख्याध्यापक पदासाठी शंभर विद्यार्थी असणं आवश्यक, तर पूर्वीच्या मंजूर पदास संरक्षण देण्यासाठी किमान विद्यार्थी संख्या नव्वद असणं आवश्यक असल्याचा निर्णय घेण्यात आलाय. मुख्याध्यापकाचं पद अतिरिक्त ठरत असल्यास त्यांना संबंधित व्यवस्थापनाच्या अन्य शाळांमध्ये मुख्याध्यापक पदावर समायोजित करावं. समायोजनानंतरही त्याच व्यवस्थापनाच्या कार्यक्षेत्रात मुख्याध्यापक पद अतिरिक्त ठरत असल्यास संबंधित मुख्याध्यापकांना त्यांच्या कार्यरत ठिकाणी ते सेवानिवृत्त होईपर्यंत किंवा पटसंख्येत वाढ होईपर्यंत कायम ठेवावं. मुख्याध्यापकांच्या निवृत्त किंवा अन्य तत्सम कारणांनी पद रिक्त झाल्यानंतर संबंधित शाळेत सुधारित निकषानुसार पटसंख्येअभावी मुख्याध्यापकाचं पद लागू होत नसल्यास ते पद रद्द करावं, असंही नमूद करण्यात आलंय.
सोलापूर शहरातील नामांकित उच्च महाविद्यालयात कार्यरत असलेल्या बोगस प्राध्यापक आणि कर्मचारी यांच्याबद्दलचा इतिवृत्तांत लवकरच पहा आपल्या News Express Solapur या वृत्तवाहिनीवर. वृत्तवाहिनी पदार्पणात लवकरच करणार पर्दाफाश.